नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी उध्दव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. हा संघर्ष बघता ठाकरे गट आणि भाजप यांच्यातील संबंध बिघडल्याचंच प्रतीत होत होते. त्यानंतर अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी उध्दव ठाकरे यांना पक्षाचे दरवाजे बंद आहेत असं विधान केलं आहे. परंतु नुकतंच रवी राणा यांचं धक्कादायक वक्तव्य समोर आलं आहे. पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत उध्दव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे सोबत एकत्र दिसतील असा दावा त्यांनी केला आहे. हा दावा कितपत खरा ठरणार आहे की महाराष्ट्राच्या जनतेला भुलवण्याची, प्रतिस्पर्ध्यांना भुलवण्याची कोणती चाल आहे की खरंच या संदर्भात पडद्यामागे काही राजकारण घडत आहे, जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नुकतेच आमदार रवी राणा यांनी उध्दव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या एकजुटी संदर्भात मोठं विधान केलं आहे. या विधानाने चर्चांना चांगलंच उधाण आलंय. कारण विधानसभा निवडणूक प्रचाराच्या वेळी उध्दव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून एकतर तू राहशील किंवा एकतर मी राहील असं टोकाचं विधान केलं होतं. इतकं टोकाचं विधान करून आता विधानसभा निवडणुकीनंतर उध्दव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर मात्र सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. त्यात आता नुकतंच रवी राणा यांनी उध्दव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या एकजुटीचे हे केलेलं विधान या सर्वांचा एकमेकांचा काही संबंध आहे का ही शक्यता नाकारता येऊ शकत नाही. परंतु केंद्रातून अमित शहा मात्र वरिष्ठ नेता म्हणून या एकजुटीच्या पूर्ण विरोधात असल्याचं दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीचे शिर्डी येथे नुकतेच काही दिवसांआधी राज्यस्तरीय अधिवेशन घेण्यात आले. यावेळी अमित शहा यांनी विरोधकांवर मात्र कठोर टीका केली. या अधिवेशनाच्या वेळी बोलताना त्यांनी मुख्यतः sharad pawar गट आणि उध्दव ठाकरे गट यांना टार्गेट केल्याचं दिसून येतं. या अधिवेशनात बोलत असताना अमित शहा यांनी उध्दव ठाकरे यांचा गद्दार आणि बेईमान असल्याचा उल्लेख केला आहे. दोन हजार एकोणीस साली उध्दव ठाकरे यांनी जो विश्वासघात केला आहे त्याबद्दल ते अजूनही नाराज आणि दुखावलेले असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आणि दोन हजार एकोणीस साली देखील उध्दव ठाकरे यांनी युती तोडली होती तेव्हा अमित शहा यांनी उद्धव ठाकरेंवर फसवणूक केल्याचा आरोप केला होता. उद्धव ठाकरे यांनी आपली विचारधारा सोडली आणि शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी, सिद्धांताशी गद्दारी केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे त्यांनी sharad pawar आणि उद्धव ठाकरे या जुन्या मित्रांसाठी पक्षाचे दरवाजे कायमचे बंद आहे अशा प्रकारे भूमिका घेतल्याचं या अधिवेशनाच्या निमित्ताने स्पष्ट होतं. एकीकडे शहा यांनी केलेलं वक्तव्य आहे तर दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं वक्तव्य आहे. उध्दव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विधानसभा निवडणूक प्रचाराच्या वेळी घणाघाती टीका करू नये. जेव्हा एका इंटरव्ह्यूच्या वेळी त्यांना उध्दव ठाकरे की raj thakrey असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी आधी उध्दव ठाकरे मित्र होते, आता raj thakrey आहेत, आता raj thakrey मित्र आहेत पण उध्दव ठाकरे शत्रू नाहीत असं उत्तर दिल्याचं दिसून येतं. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे यांच्यावर नाराज नाहीत का? देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे यांच्याशी वाढती जवळीक मान्य आहे का, असे प्रश्न निर्माण होत होते. फक्त उद्धव ठाकरेच नाहीत तर aditya thakrey यांनीही देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचं समोर येतं. त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची खुलेआम स्तुती देखील केली.
शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार संजय राऊत यांनी याला दुजोरा देत राजकारणात कोणीही कोणाचं कायम शत्रू नसतात असं वक्तव्य केलं होतं. परंतु उध्दव ठाकरे यांच्या भेटीनंतर आणि उध्दव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केल्यानंतर देखील देवेंद्र फडणवीस यांनी उध्दव ठाकरे यांच्यासाठी पक्षाचे दरवाजे कायम बंद आहेत असं विधान केलं होतं. काही लोकांच्या कौतुकापासून नेहमी वाचायला हवं. या कौतुकाला तुम्ही तुमचं कौतुक समजलं तर तुमचं नाव इतिहासात जमा होतं, त्यामुळं असं कौतुक होत असतं त्याला सोडून द्यायला हवं असं देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. चौथ्या व्यक्तीला पक्षात जागा नाही असं देखील त्यांचं मत होतं. देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर मात्र शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपला आता दरवाजाच उरलेला नाही, कोणत्याही भ्रष्टाचारी व्याभिचारी माणसांना यावं आणि सरळ आत घुसावं अशी तुमची परिस्थिती आहे. आम्ही भ्रष्टाचारी आणि व्याभिचारी नसल्यामुळं आम्ही तुमच्या दारात येणार नाही, तुमचा पक्ष हा भ्रष्टाचाराचा कोठा झाला आहे अशी टीका केली आहे. दोन्ही पक्षातील अशी आतिषबाजी बघता आणि दोन्ही पक्षांनी एकमेकांचा केलेला हा कडाक्याचा विरोध बघता रवी राणा यांनी केलेल्या विधानात किती तथ्य आहे हा प्रश्न उद्भवतो. तर दुसरीकडं भाजप आणि ठाकरे गट यांच्यातील ही आतिषबाजी भुलवणारी आहे की रवी राणा यांनी केलेलं हे वक्तव्य दिशाभूल करणार आहे, अशा कित्येक शक्यता आपल्या समोर आहेत. या सगळ्या शक्यतांमागील सत्यता आपल्याला येणाऱ्या राजकीय घडामोडीत सांगू शकतात. तोपर्यंत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू वेळोवेळी अशा विविध राजकीय घडामोडी. बाकी तोपर्यंत राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.